चला तर चिवड्याची तयारी झालं. वट वगैरे पुजून आलो, दे जेवण वगैरे झालं. झालं काय? हा, वड ही पुजून आवरून आपलं वड ही पुजून आलं का म्हणलं? वड ही पुजून आलो, सगळं आवरलं. पोहे पोहेच म्हणतीये, शाबू खाल्ला आणि आता चालली हो का छान अशी चिवड्याला. तर ज्याला कोणाला चिवडा घ्यायचा त्याने ऑर्डर टाकू शकतो आपण. आता फ्रेश असा चिवडा बनवलाय, ऑर्डर होते ते बनवून द्यायचं चाललंय. आणि तुम्हाला माहिती आहे आपण फ्रेश प्रोडक्ट तुम्हाला बनवून देतो तुम्ही ऑर्डर दिल्याच्या नंतर. आता आज करायचा आहे चिवडा आणि उद्या शंकरपाळी. बघू शकता तुम्ही छान अशी आपली शेव झाली मस्तपैकी घरगुती. बेसन वगैरे मस्तपैकी दळून, म्हणजे हरभऱ्याची डाळ दळून घरीच गिरणीवरती पीठ बनवले. हो हो चालेल. तर असू द्या, येईलच तुम्हाला काय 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 टाकतोय आपण त्याच्यात मस्त. चला तेव्हा कशी छान अशी भाजतीये ही, चांगले आपण भाजतोय ह्या पद्धतीने. आणि मग नंतर ना भाजली काय अजून का नाही ते क- तेल प्यायची, म्हणजे तेल ही करायची बंद झाली ना, सोडून द्यायची, मग भाजते वाटतं. हाय नमस्कार. तर झालं वट पौर्णिमा झाल्यानंतर आपल्या चालले चिवड्याची तयारी. आपल्याला शंकरपाळ्या अजून बनवायच्यात, पण अगोदर म्हणलं चिवडा बनवा. छान अशी शेव, इकडं कच्चे पोहे तळल्यात आपलं खायचे, ही मक पोहे, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, गावरान कढीपत्ता, आणि इकडे चुरमुरे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तिकडं आहे लसणाची चटणी, चिवडा मसाला, हळद, मीठ, असं लसूण भरपूर असा छानपैकी आपण घरगुती दिवाळीला कसं चिवडा बनवतो तसं चिवडा बनवणं. कसं दिवाळीला तर एवढं नाही खाऊ वाटत, पण मध्ये आधी खाऊ वाटतो. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे चवदार आणि छान खाऊ वाटतं. शेवचे लाडू पण आहेत आपण बनवतोय. छान असं लोणचं आहे आपल्याकडे, दोन वर्ष खराब न होणारं. शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, शंकरपाळ्या भरपूर चांगल्या आहेत खुसखुशीत अशा. सगळं प्रोडक्ट गावरान आहे. ज्याला कोणाला घ्यायचं आहे त्यांना नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ ह्या नंबरवरती फोन करा. वरती पण नंबर देतेच तुम्हाला आणि ऑर्डर द्या. भरपूर ऑर्डर येतात लोणच्याला वगैरे सगळ्याच प्रोडक्टला. आणि हे आपले ऑर्डरच चालले. तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर देचाल त्यावेळेस आपण फ्रेश असं बनवून देऊ. आणि तुम्हाला हा व्हिडिओ दिसला म्हणजे तुम्ही बघितला लगेच ऑर्डर टाकली ना तर तुम्हाला लगेच भेटेल. तर असू द्या, घ्या आणि कसं वाटतंय सांगा खाऊन. चला तर मस्त असं लोणचं हे गावरान पद्धतीने पाट्यावरती बनवलेलं लोणचं दोन वर्ष खराब होत नाही. छान असे हरभऱ्याची डाळ, गावरान जे असतं ना, सॉरी हरभरं, त्याची भरडून डाळ बनवून त्याचं बेसन पीठ बनवून हे छान असे लाडू. आणि हा आपण आता गावरान पद्धतीने बनवलेला चिवडा. तर शंकरपाळ्या अशा छान शंकरपाळ्या हे बघा मस्त अशा.
चला तर शंकरपाळ्या तेवढ्याच आहेत आपल्याला, अजून शंकरपाळ्या उद्या बनवायचे ते, आज काय टाइम नाही. छान असा चिवडा बनवून घेतला, चिवड्याची ऑर्डर आहे तेवढी, लाडू बनवून घेतले आणि लोणचं तर आपलं बनवूनच ठेवलेले तुम्हाला माहिती आहे. तर असू द्या, टाका ऑर्डर ज्याला कोणाला शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, चिवडा, लोणचं असं गावरान पद्धतीने किंवा तुम्ही जी सांगाल ती, असं कुणाला कापण्या वगैरे खाऊ वाटत असतात ना, आणि ते आम्ही तुम्हाला बनवून प्रोडक्ट देऊ शकतो, ते पण तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि आम्ही बनवून देऊ तुम्हाला. बाय सगळ्यांना.